पुणे शहर सार्वजनिक गणेशोत्सवाचा आज चौथा दिवस आहे. शहरात मोठ्या संख्येने भाविक येत आहेत. गणपतीचे वेगवेगळे देखावे जे आहेत ते बघण्यासाठी मोठी गर्दी आपल्याला शहरातील मध्यवस्तीत होताना पाहायला मिळते आणि अशाच प्रकारची गर्दी जी आहे ती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती जो आहे त्या ठिकाणी देखील होती. आपल्यासोबत उत्सव प्रमुख आहेत पुनीत बालन. नेमकं काय आता आपल्याला उत्साह पाहायला मिळतोय, कशी गर्दी पाहायला मिळते?
नाही, गर्दी बघा, मला वाटतं पहिल्या दिवशीपासूनच गर्दी आहे. ह्या गणेश उत्सवाची ट्रेंड चेंज झाली आहे. जे आधीचे गणेश उत्सवात घरातले गणपती विसर्जन झाल्यानंतर गर्दी आपण बघायचं भाविकांचं, तसं नव्हतं नाही होत आजकाल. दोन हजार बावीस कोविड नंतरची गणेश उत्सव जेव्हा परत सुरू झाली त्याच्यानी डे वनपासूनच गर्दी वाढली आहे. आणि हे स्पष्ट आहे की जे भाविक आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन आणि जे श्रद्धास्थान आहे त्याच्या दर्शनासाठी येतात.
आज सकाळपासून काय काय कार्यक्रम झालेले आहेत, काय काय उपक्रम सध्या सुरू आहेत आणि पुढे काय कार्यक्रम असणार आहेत दिवसभरात?
आज सकाळपासून तर जे आहे सकाळी आपली अभिषेक जे आहेत, ऐच्छिक अभिषेक ते झालं. आज न्यूमवी शाळेचे मुलं आणि मुली हे यांनी अथर्व शिष्य पठण केलं आहे. धार्मिक तर जे आहे यज्ञ आणि हे सुरूच आहे. आज दिवसभरचं तुम्ही विचारलं तर आज आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे भेट देतील, तसंच रामदासजी आठवले यांची भेट होईल. आणि संध्याकाळी आज जी महाआरती होणार आहे ते जे स्पिरिच्युअल आणि मोटिवेशनल स्पीकर आहेत जया किशोरीजी, त्यांच्या हस्ते होऊन रात्री आपल्या इथे भजनी मंडळ आहे ते भजन भजनचं सेवा ते प्रदान करणार आहेत.
दरवर्षीच खरं तर वेगळेपण असतं, यावर्षी जो देखावा आहे त्याचं काय नेमकं वेगळेपण आहे?
नाही, बघ, जागा आमच्याकडे कमी असल्यामुळे आणि जागेचे कन्स्टंट असल्यामुळे आम्ही कुठल्याही मंदिरचं प्रतिकृती करू नाही शकत. नेहमी दरवर्षी आपण काल्पनिक देखावा करतो. या त्याच्यातूनच आपण यावर्षी वर्ध विघ्नेश्वर वाडा, जे महाराष्ट्रातली जुने कालीचे वाडा कसे असायचे ती वाड्याची थीम आपण केली आणि वर्ध विघ्नेश्वर वाडा असं नाव दिलंय. कारण मला वाटतं जेव्हा भाविक येतो तर वर्ध म्हणजे आशीर्वाद देणारा गणपती, आणि कारण आमचं बाप्पाचं रूप पण आक्रमक आहे, तर त्यांच्या आयुष्यातलं सगळं विघ्न दूर करण्याचं काम पण हा गणपती बाप्पा करतो. म्हणून ह्या ज्याच्यात बाप्पा आज विराजमान झाले त्या वाड्याचं नाव आम्ही वर्ध विघ्नेश्वर वाडा ठेवला आहे.
आगमन मिरवणुकीला आपण जर पाहिलं तर तुम्ही यंदा बैलजोडी जी आहे ती ठेवली नव्हती, तुमचे कार्यकर्ते आणि तुम्ही स्वतः देखील त्या रथाला ओढत होतात. याच्या मागचं नेमकं कारण काय होतं आणि बाकीच्या मंडळांना असं काही आव्हान कराल का?
नाही, मी सांगेल की एकशे तेहतीस वर्ष अगोदर जेव्हा अठराशे ब्याण्णवला सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात झाली, जेव्हा पहिल्यांदा या पारंपरिक रथात मिरवणूक सुरू झाली तेव्हा बैलजोड होती. तेव्हाची परिस्थिती गणेश उत्सवाची वेगळी होती. विसर्जन मिरवणुकीला एवढं वेळ लागायचे नाही, मंडळ कमी होते. पण आज पुण्यात एवढे अनेक मंडळ असतात, विसर्जन असेल किंवा आगमन मिरवणूक असेल त्याला वेळ लागतं. आणि त्याच्यापेक्षा जे बैल जोड आपण लावतो त्या बैलांना खूप हाल होतात. ह्या विसर्जन मिरवणूक असेल, आगमन मिरवणूक असेल, एक आवाजाने हाल असतं, दुसरं रस्त्यावर एवढी गर्दी असती, ते गर्दी बघून ते बिथरतात. म्हणून ट्रस्टनी हे निर्णय घेतला की एकशे तेहतीस वर्षाची जी परंपरा आहे ती कुठेतरी आपण बदल बदलायला पाहिजे, खंडित करायला पाहिजे. म्हणून यंदाच्या वर्षीपासून आपण पारं बैलजोड बंद केली आहे आणि पारंपरिक रथ हे पहिल्या दिवशी आगमन मिरवणुकीला कार्यकर्ते ओढतात आणि शेवटच्या दिवशीसाठी आपण एक नवीन रथ बनवला आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे आहेत या भाऊसाहेब रंगारी मंदिरामध्ये गणपतीचं दर्शन घ्यायला जे आहे भाविकांची गर्दी होताना पाहायला मिळते आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत, उपक्रम जे आहेत ते या सर्व मंडळाच्या माध्यमातून पुढचे दहा दिवस जे आहेत ते देखील राबवले जाणार आहेत. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.